मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर देशमुख कुटुंबियांनी राज्यातील अनेक मोर्चात सहभाग नोंदवला आहे, स्वतःही आंदोलन केले. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यात यावा, संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा, आरोपींना फाशी देण्यात यावी या मागणीसाठी अनेक मोर्चे राज्याने पाहिलेत. मात्र आज राजधानी मुंबईत मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये जे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, कन्या वैभवी व मुलगा विराज यांच्यासह मस्साजोग येथील ग्रामस्थ सहभागी होणार आहेत. आपण बघतोय हे संपूर्ण देशमुख कुटुंब आहे आणि आता मुंबईत आझाद मैदानावर होणाऱ्या मोर्चाकडे हे कुटुंब जे आहे ते आता दादर परिसरातून निघाले आणि या एकंदरीत सगळ्या विषयावर, या सगळ्या घटना घडामोडीवर पंचे पंचेचाळीस दिवस झालेत आतापर्यंत जे आहे ते अजून एक आरोपी फरार आहे आणि या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत देशमुख कुटुंबीय आहे. सुरुवातीला मी धनंजय देशमुख यांच्याकडे जाणार आहोत. आता काय सांगाल, ज्या पद्धतीनं पंचेचाळीस दिवस झालेत, न्यायाचा लढा अविरतपणे सुरू आहे?
माझं असं स्पष्ट मत आहे, देशमुख कुटुंबियाचा समाजाचा न्यायाचा लढा आहे, आम्ही न्याय घेणार आहोत. पण याच्यातून एक बोध घेतला पाहिजे की हे मुख्यमंत्री साहेब, सगळे प्रशासनाला एक आव्हान आहे या आरोपींचं, कारण आरोपी किती सराईत आहेत हे तुम्ही बघितलं. अजून एक आरोपी सापडत नाही आहे, काहीचे मोबाईल सापडत नाहीत, काहीचे पुरावे नष्ट करायचा प्रयत्न केला जातोय. पण यातून या सगळ्या प्रकरणाला काय फायदा होणार आहे हे मी स्पष्ट करतो, किंवा नुकसान काय होणार आहे हे पण स्पष्ट करतो. आरोपीचा मोबाईल शोधत नाही आहे, त्यांनी त्याच्यावर कलम दाखल केलेलं आहे की पुरावा नष्ट केल्याचं, पण त्याला फाशी होणार आहे त्या आरोपीला. त्याच्यावर शंभर जरी अजून कलम केले तरी त्याला फाशीच होणार आहे आणि एवढ्यावर पण फाशीच होणार आहे. पण त्याच्यात जे शंभर गुन्हेगारीचे प्रकार आहेत मोबाईलमध्ये, ज्या काही उघडकीस येणाऱ्या गोष्टी आहेत, त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? त्याची जिम्मेदारी प्रशासनाची आहे, ती घेतली पाहिजे, मोबाईल रिकवर केला पाहिजे आणि सर्व जे ह्याचे पाळंमुळं आहेत हे आरोपीचे ते खोदून काढले पाहिजेत आणि हे नष्ट केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
खरं तर बीडच्या मसाजोगवरून सुरू झालेला हा न्यायाचा लढा आज मुंबईत येऊन टेकला आहे. काय मागणी असणार आहे मुंबईच्या मोर्चातून?
मुंबईच्या माग जे आजचा मोर्चा आहे, जो निषेध मोर्चा आहे, जो आयोज आयोजित केलेला आहे, तो एकतर शांततेत पार पडणार आहे आणि मागणी एकच असेल न्यायाची की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आणि न्यायासाठी मस्साजोग ते मुंबई नाही, कुठली जरी आम्हाला काही जरी करावं लागलं, आम्हाला कितीही आंदोलन करावं लागले, आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही स्टेपला जावं लागलं, आमचा जीव जरी गमावा लागला तरी आम्ही न्याय घेणार आहोत. आणि फक्त या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी जो दिलेला शब्द आहे, यांनी जी कारवाईचे आदेश दिलेले आहेत, त्यातून या गुन्हेगारांना जी फाशीची शिक्षा होणार आहे त्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे की ते आमचा कधीही विश्वासघात होऊ देणार नाहीत. आणि त्यांना पण मी स्वतः वैयक्तिक विनंती केलेली आहे की महाराष्ट्राला जर दाखवून द्यायचं असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला थारा दिला जात नाही, गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा दिली जाते, त्याच्यानंतरचा येणारा काळ हा गुन्हेगारांना विचारपूर्वक ज्या गोष्टी ह्या घडलेल्या आहेत असा घडण्यापेक्षा एक महाराष्ट्राचा आदर्श निर्माण होईल. महाराष्ट्राला गुन्हेगारी रोखण्यासाठी ही खूप मोठी संधी आहे.
आपण जर बघितलं तर प्रामुख्यानं मुंबई ही महाराष्ट्राच्या राजकीय केंद्राचं वर्तुळ आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळे मंत्री अगदी मुंबईत राहतात. त्यामुळं मुंबईचा मोर्चा तुम्हाला किती महत्त्वपूर्ण वाटतो?
मोर्चा हा कुठलाही असू देत, आपली मागणी एक आहे न्यायाची. आणि ज्या मुंबईत हे सगळा मोर्चा निघतोय तर यातून एक आम्ही मागणी पण करतोय आणि सरकारने गांभीर्यानं पण घेतलं पाहिजे, सगळ्या मंत्रिमंडळानं गांभीर्यानं घेतलं पाहिजे. सगळ्यांनी मिळून ही बीड जिल्ह्यातली जी गुन्हेगारी आहे, संघटित गुन्हेगारी, जे रोज समोर एक एक प्रकार येतोय त्याला पाळामुळासकट खोडून टाकलं पाहिजे आणि ते सगळं नष्ट केलं पाहिजे, तरच कुठंतरी विश्वासानं हा महाराष्ट्र जे प्रशासन आहे त्याच्याकडे बघायला भाग पडेल आणि एक चांगला मेसेज जाईल की गुन्हेगारी हे मोडून का मोडून काढल्याशिवाय हे शासन, हे प्रशासन, ही यंत्रणा थांबत नाही, हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे.
आपण बघतोय सिने अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाला होता. तो आरोपी जे आहे ते तात्काळ दोन दिवसात पकडण्यात आला आहे. तोही पकडणं गरजेचं होता. मात्र असं असताना इकडं तुमच्या बंधूची हत्या होऊन जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस दिवस उलटलेत, मात्र अजूनही एक आरोपी आहे जे पोलिसांना सापडत नाही.
आता इथं रोल चालू होत आहे न्यायालयीन समितीचा, जे की बीड जिल्ह्यामध्ये एवढी सगळी गुन्हेगारी का वाढली आहे, कुणामुळे वाढली आहे, एखादा त्याला व्यक्ती कारणीभूत आहे का एखादी संस्था कारणीभूत आहे, त्यातून हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. शासनाकडे हा सगळा अहवाल जाणार आहे. पण या देशमुख कुटुंबियाच्या न्यायामध्ये त्याचा काय फायदा होणार आहे का हे पण महत्त्वाचं आहे. आणि जे यंत्रणा आहेत त्या यंत्रणेनं सगळा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना हे सगळं कळवलेलं असेल की तपास कुठपर्यंत आला आहे, याच्यात का म्हणजे काय आहे सगळं मुळाशी गेल्यानंतर काय भेटणार आहे. या आरोपींचे एवढे प्रकार वाढलेले आहेत, कागदावर आलेले ह्यांचे गंभीर गुन्हे वीस वीस पंचवीस पंचवीस आहेत, तर यांनी मॅनेजमेंट खाली दबावतंत्र वापरून किंवा जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यावर अन्याय करून एवढ्या गोष्टी पचवलेल्या आहेत, त्याचा पण कुठंतरी विचार झाला पाहिजे आणि यावर त्यांची बैठक झाली पाहिजे एक, आणि हे सगळं मोडून काढलं पाहिजे.
आपण जर बघितलं तर नऊ डिसेंबर रोजी तुमच्या बंधूंची हत्या झाली होती, तेव्हा जो तो तपास बीड पोलिसांकडे होता. नंतर सी I D स्थापन करण्यात आली, नंतर एस I T स्थापन करण्यात आली आणि आता न्यायालयीन समिती स्थापन करण्यात आली. मात्र काही सी I डीमधले अधिकारी बदलण्यात आले, एस I टीमधले अधिकारी बदलण्यात आले, असं आरोप करण्यात आला की तेव्हा ते आरोपी जे आहेत ते वाल्मिक कराड यांच्या जवळचे अधिकारी होते. मात्र असं असतानाही अजूनही काही पोलीस अधिकाऱ्यांच्या रेकॉर्डिंग जे आहे ते वाल्मिक कराड व्हायरल होतात, कोणी जे आहे ते व्ही I P treatment देण्याचा प्रयत्न करतं. इतकी सगळी यंत्रणा काम करत असताना अजूनही आरोपी जे आहे ते पोलीस प्रशासनासोबत संबंधित असल्याचं पाहायला मिळतं.
स्पष्ट झालंय, ते उघड झालंय. यंत्रणा ही यांचं हातचं बाहुलं बनलेली होती, आज पण आहे.
आरोपीच्या खांद्यावर हात टाकणे, आरोपीला ट्रीटमेंट देणे, आरोपीला अभय देणे आजही चालू आहे आणि त्याची स्पष्टोक्ती झालेली आहे मागच्या दोन दिवसापासून. जे काही C C T V footage बाहेर आले, जे काही ऑडिओ क्लिप बाहेर आल्या, त्यातून स्पष्ट होतंय की ही सगळी यंत्रणा कुठंतरी राजकीय दबावाला किंवा जी यंत्रणा आहे राजकीय दबावाची त्याला बळी पडलेली आहे आणि त्यातूनच गोरगरीब जनता जी आहे, जे सर्वसामान्य व्यक्ती आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जे याच्यातून नुकसान झालं याला पूर्ण कारणीभूत ही यंत्रणा आहे आणि यंत्रणा ही हातचं बाहुलं झाल्यामुळं हे घडत आहे आणि सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. C C T V footage खरे आहेत, ऑडिओ क्लिप खरे आहेत, उगं उडवाउडवीचे उत्तर देण्याचं काम चालू आहे, त्याच्यावर गांभीर्यानं सरकारनं घेतलं पाहिजे.
आपण जर बघितलं केजचे पी एस I Rajesh Patil यांनी तुमची सुरुवातीला एका हॉटेलमध्ये भेट झाली होती. नंतर तेच पी एस I जे आहेत ते एकोणतीस नोव्हेंबर रोजी विष्णू चाटे यांच्या ऑफिसमध्ये गेले होते, जेव्हा आरोपी वाल्मिक कराड यांच्यासह त्यांची टोळी होती. जर दुसरीकडे बघितलं तर बीड शहर पोलीस ठाण्याचे पी I Sachin Shitalkumar Ballal आणि वाल्मिक कराड यांची एक जे आहे ते ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. अजून बीडच्या पोलीस दलात असे किती अधिकारी असेल त्यांच्या आरोपीसोबत संबंध आहे, काय वाटतं?
भरपूर अधिकारी जे आहेत आता एस पी साहेबांसारखे, पी आय साहेबांसारखे जर अधिकारी ह्यांनी दबावाखाली यांचं चुकीचे कामं करून घ्यायला, गुन्हे न घ्यायला जर वापरत असतील तर मुख्य अधिकारी आहेत ना ते, यंत्रणा खालची काय करणार आहे आणि काय करू शकणार आहे ह्यांच्या दबावापुढं, ह्या यंत्रणेच्या, त्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि याच्यावर एक स्वतंत्र बैठक घेऊन यावर योग्य निर्णय दोन दिवसात घेतला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
आपण जर बघितलं तर बीडचे एस पी नवनीत कावत आहेत, ज्या सगळ्या घटनाक्रमानंतर त्यांची नियुक्ती करण्यात आली, मात्र यंत्रणा पोखरता पोखरलेली असताना त्यांनी काय केलं पाहिजे?
आम्ही सु प म्हणजे डे वनपासून त्यांच्या संपर्कात आहोत. पहिल्या दिवशी ते कुटुंबाला म्हणजे गावकऱ्यांना भेटले, आमच्याशी संवाद साधला आणि साहेबांनी सांगितलं की अगोदर ह्या मलासुद्धा एक आव्हान आहे, मलासुद्धा एक चॅलेंज आहे आणि त्या चॅलेंजमधून मी एक चांगलं काम करून दाखवणार आहे. त्यांचं काम कार्य करण्याची पद्धती पण खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि त्यामुळंच कुठंतरी ह्या सगळ्या जे बाहेर गोष्टी यायल्यात त्यालाच वाचा फुटत आहे आणि यातून स्पष्ट झालेलं आहे की बीडची गुन्हेगारी किती मोठ्या प्रमाणात वाढली होती.
खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड गेल्या दोन दिवसापासून जे आहे ते उपचार घेतात, त्यांना I C यूमध्ये उपचार दिले जातात, मात्र त्या ठिकाणी त्यांना व्ही I P treatment दिली जाते असा आरोप केला जातो, काय सांगाल?
हे तपास यंत्रणेनं सगळं, जेल प्रशासनानं सगळं उघडकीस आणलं पाहिजे आणि जे कोणी तिथं अधिकारी आहेत त्यांनी जे त्यांचं काही आजारपण आहे, जे काही त्यांना ट्रीटमेंट चालू आहे ते पब्लिश केलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे, तरच समाजाला कळेल की काय चालू आहे. नाही तर असं उगीच कळणार नाही, अंदाज काढून पण काही त्याचा उपयोग होणार नाही.
न्यायालयीन कोठडीपासून वाचण्यासाठी ही ट्रीटमेंट घेतली जाते असंही बोललं जातं, असाही आरोप केला जातो.
साहजिकच आहे ना, त्या गोष्टी साहजिकच आहेत, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
आपण जर बघितलं तर बीडच्या पालकमंत्रीपदी अजितदादांची जी आहे ते निवड झाली आहे. मात्र आता आ अजितदादा बीडचे पालकमंत्री झालेत, पालक म्हणून अजितदादाकडे तुमची काय अपेक्षा असणार आहे?
आमची न्यायाची अपेक्षा आहे. आमचं जे आमचे गावकरी आहेत ते अजितदादांची भेट घेण्याच्या भूमिकेत आहेत. ते बीडला कधी येणार आहेत त्याच्याविषयी ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस पूर्ण आमचे गावकरी मंडळ आहे ते दादांना भेटायला की आम्हाला न्याय कसा देता येईल आणि काय सक्त करता येईल ते आम्ही गावकरी विचारण्यासाठी जाणार आहेत.
काल जे आहे ते बीड शहरात आरोपींची ओळख परेड करण्यात आली, मात्र त्या त्यावेळेस अशी माहिती पुढे येते की आरोपीचे काही समर्थक होते ते त्या परिसरात फिरताना आपल्याला पाहायला मिळत होते.
हा, ते तर काल उघड झालेलं आहे. त्यांनी एक दबाव तंत्र वापरण्याचा, कुठंतरी अंडर प्रेशर करण्याचा प्रयत्न केला गेला आणि हे आम्ही पहिलेही लेखी दाख दिलेलं आहे, त्याचा पण गांभीर्याने विचार झाला पाहिजे. एक नाही, अशा अनेक घटना आहेत की ते प्रयत्न करतायत, प्रत्येक बाजूनं ते प्रयत्न करतायत की हे कुठंतरी काय काय करता येईल, ह्याला कशी बगल देता येईल. कधी जाती वळण द्यायचा प्रयत्न करतेत, कधी दबावतंत्र वापरतेत, कधी म्हणजे अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्या प्रयत्नांना सरकार कुठेही बळी पडणार नाही, त्यांनी विश्वास दिल्याप्रमाणे. आणि पण याच्यावर सगळ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले पाहिजेत आणि केली पाहिजे.
आता जे ते न्यायालयीन समितीची स्थापना करण्यात आली, न्यायालयीन समितीची तुम्हाला भूमिका काय वाटते आणि त्यामुळे जे आहे ते तपासात अधिक गती मिळेल का?
न्यायालयीन समितीचं कार्य असं आहे, मी अजून जास्त त्याच्यावर अभ्यास केला नाही, पण मला जेवढं मी जेवढी माहिती घेतली तेवढं तुम्हाला सांगतो. या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जे कोणी कारणीभूत ठरलंय, मग त्याच्यात एखादा व्यक्ती किंवा संस्था असू शकतात, मग संस्थेमध्ये पोलीस प्रशासन असेल, म्हणजे ज्या प्रशासकीय कार्यालय आहेत, ही गुन्हेगारी कशी वाढली, याला कोणी पाठबळ दिलं किंवा याला कोणी अभय दिलं, यातून ह्या गोष्टी सगळ्या समोर येणार आहेत. आणि त्याच्यात की पुढील त्यांचं काय म्हणजे त्यांची भूमिका आहे, पुढं त्यात त्याच्यावर काय करता येईल, एखादा बाबा जनता दरबार भरवता येईल का, जनतेला विचारता येईल का न्यायालयीन समितीला की ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या के तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, ह्या समाजामध्ये कशा प्रकारे घटना घडत गेल्या आणि ह्याचा इतका उच्चांक कसा झाला, एवढी गुन्हेगारी प्रवृत्ती कशी वाढली.
आपण जर बघितलं तर परळी आणि बीडच्या हत्याकांडांचा वारंवार उल्लेख केला जातो. अगदी संगीत डिगोळींपासून तुमचे बंधू संतोष देशमुख यांच्यापर्यंत जे ती सगळी लिंक आहे असंही बोललं जातं. मात्र जेव्हा तुमच्या बंधूंची हत्या झाली, जेव्हा आक्रोश आला, समाज रस्त्यावर आला, तुम्ही रस्त्यावर आले, तेव्हा या गोष्टीला वाचा फुटली आणि बीडमधली जे दहशतवादी बाहेर बाहेर आलेली पाहायला मिळाली. खरं तर एवढे दिवस हे गुंडगिरी कोण जोपासत होतं?
यंत्रणा, सगळी जी यंत्रणा आहे, यंत्रणेची सगळी चूक आहे. सगळ्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप बाहेर येत आहेत. तुम्ही सगळे तुमच्या माध्यमातून सगळ्या समाजाला, महाराष्ट्राला, देशाला दाखवत आहेत. तेच खरं आहे, त्रिकालबाधित सत्य आहे ती गोष्ट की या गुंडगिरी प्रवृत्तीला या प्रशासनाने, या सगळ्या यंत्रणेनं ह्यांचं पालनपोषण केल्यामुळं ह्यांची एवढी मजाल झाली. नाहीतर गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला शिक्षा दिली असती ज्या ती त्यावेळेस, किंवा चुकीची कामं करताना ह्यांना कुठंतरी थांबवलं असतं तर ह्या गोष्टी शंभर टक्के घडल्या नसत्या. याला पूर्णस्वयी जबाबदार हे यंत्रणा आहेत.
पण गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून जे आहे ती गुन्हेगारी वाढत होती, राजरोसपणे खून केले जात होते, याला राजाश्रय मिळत होता असं वाटतं का?
साहजिकच आहे, सगळी जी लागेदोरे आहेत त्यांचे लागेबंद आहेत ते बघा तुम्ही. जर एखाद्या गरिबाचं काही असतं तर त्यांना ठेसून मारलं असतं लोकांनी दुसऱ्या. आज ह्यांचं सगळं एवढं मोठं साम्राज्य आहे, त्या साम्राज्याला कुठंतरी म्हणजे त्यांनी ही जे फोफावलेली होती सगळी हे गुन्हेगारी, त्यातून स्पष्ट होतंय की याला कुठंतरी सगळी लिंक असल्याशिवाय हे सगळं होत नाही.
आता जे आहे ते आता काय अपेक्षा असणार आहे तुमची या प्रकरणात?
आम्हाला जी भूमिका घेतलेली सरकारनं त्यावर त्यांनी ठाम राहावं, आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, देशमुख कुटुंबियाला न्याय मिळावा आणि सगळी गुन्हेगारी ही यातून थांबावी अशी आमची प्रामाणिक मागणी आहे आणि आम्ही त्याच्यावर कायम ठाम राहू.
आपण जर बघितलं तर काही आरोपींकडून अशी मागणी होती की आम्हाला लातूरचं जेल देण्यात यावं किंवा त्यांच्या पसंतीचं जेल देण्यात यावं, नेमकं याच्या मागची कारण काय असतील?
मी स्पेशल ते ह्याच्यासाठीच बोलतोय की यावर एक बैठक आयोजित केली पाहिजे सगळ्यांनी आणि त्यावर काय करता येईल स्पेशल याच्यावर काम केलं का गेलं पाहिजे. कारण आरोपी जर म्हणायला लागला मला इथं नको तिथं, तिथं नको तिथं, तर मग एक खूप चुकीचा मेसेज जाईल आणि खूप चुकीच्या पद्धतीनं त्यांना ट्रीटमेंट दिल्याचा म्हणजे समजेल की हे खूप चुकीचं होतंय.
तुमची अशी एक मागणी होती की सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी, जे आता आहेत ते सोडून.
आता हे जे वकील साहेब आहेत ते चार्जशीटपर्यंतचे आहेत आणि आता जे सरकारी वकिलांची मागणी केली आहे उज्ज्वल निकम साहेबांची, तर लवकरात लवकर मागणी पूर्ण झाली पाहिजे आणि ते कार्यरत झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे आणि ते लवकरात लवकर व्हावेत आम्ही अशी त्यांना विनंती करतो.
बरं, खरं तर आता जे आहे ते आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत, आताही आरोपींना राजाश्रय मिळतो किंवा राजाश्रयामुळे आरोपींना काही सूट मिळते असं वाटतं तुम्हाला?
आता काल एक परत व्हिडिओ क्लिप आली की आरोपींना रजया देण्यात आल्या, गेवराईला ब्लँकेट देण्यात आल्या.
ब्लँकेट. हां,
आता हे काय चाललंय खरं तर? आता देशमुख कुटुंबीय न्याय मागेल का ह्या सगळ्या यंत्रणेवर वॉच ठेवेल का? मला त्याच्यावरच जरा संभ्रम तयार व्हायला आहे की आता नेमकं काय करायला पाहिजे, हे काम कुणी केलं पाहिजे, हे लोक काय करतात. आरोपीला बिसलरीच्या पाण्याच्या बॉटल दिल्या जातात, आरोपी यायच्या दिवशी मोठ्या प्रमाणात तिथं गुंड प्रवृत्तीचे लोक आणले जातात. ह्या सगळ्या ज्या तपासात यंत्रणा आहेत त्यांनी हे गांभीर्यानं घेऊन याच्यावर काहीतरी कारवाई झाल्याशिवाय हे बंद होणार नाही.
आपण जर बघितलं तर मुंडे भगिनी मुंडे भाऊ भगिनी जे आहेत ते आता मंत्री आहेत, त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा असणार?
आमची न्यायाची भूमिका आहे, आम्हाला न्याय द्या, त्याच्यासाठी काहीतरी एखादं ठोस पाऊल उचला, काहीतरी दाखवून द्या की बाबा तुम्ही काय करायला लागलात, आम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, आम्ही न्याय कुणाला मागायचा. आणि आमची ती न्यायाची भूमिका आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. आम्हाला न्याय पाहिजे. आमचा जे आमचा जे भाऊ यांनी ह्या सैतानांनी हिरावला आहे, तर त्या त्याच्या मृत्यूपश्चात आम्ही त्यांच्यासाठी न्यायासाठी सगळ्यांना विनंती करतोय की आम्हाला न्याय द्या.
Dhananjay Munde असं जाहीरपणे माहीत की हा संपूर्ण खटला जो तो फास्टॅग कोर्टात चालवण्यात यावा, आरोपींना फाशी देण्यात यावी.
मग झालं का? तेवढं बोललं की झालं. त्याच्यासाठी काय करता येईल, काय आंदोलन करता येईल एखादं, का कुठंतरी आवाज उठवता येईल, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. एका समाजाचा घटक होता तो, एका गावाचा प्रमुख होता तो, त्याच्यासाठी नुसतं आपण बोललोत आम्ही न्याय मागतोय, रस्त्यावर आहेत आज आम्ही पंचेचाळीस दिवस झालं आंदोलनात सहभागी होतोय, पायी चलतोय, सगळ्या समाज सोबत आहे. तशी काहीतरी सगळ्यांची भूमिका पाहिजे. नुसतं न्याय भेटला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे म्हणण्यात अर्थ नाही थोडासुद्धा.
आपण जर बघितलं तर पंकजा मुंडेंनी असं वक्तव्य केलं की देशमुख कुटुंबियांना माहीत आहे की त्यांच्याबद्दल माझी सहानुभूती आहे, मी त्यांची लवकरच भेट घेणार आहे.
आता त्यांच्या जे बी जे पीचा बूथ प्रमुख हा माझा भाऊ होता, प्रामाणिकपणे कधी त्याच्याशी म्हणजे प्रामाणिक सगळं काम त्या पक्षाचं केलेलं आहे. तर त्यांना माहिती आहे की म्हणजे कसं काम केलेलं आहे संतोष अण्णा देशमुखनी, काय त्यावर त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर आम्हाला न्यायाची भूमिका पाहिजे, न्याय पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे, याच भूमिकेत आम्ही कायम असू.
आपण बघितलं तर तुमचे बंधू जे आहे ते भाजपाचे बूथ प्रमुख होते, ते पंकजाताईंच्या निवडणुकीतही बूथ प्रमुख म्हणून त्यांनी काम केले, ते सरपंच होते. मात्र असले तर ते भाजपाचे बूथ प्रमुख म्हणून खूप महत्त्वाचे, कारण भाजप जे आहे ते संघटनात्मक पदाला खूप महत्त्व देतं. म्हणून हे राजकीय सोडून भाजपाकडून काय अपेक्षा आहे भाजपाच्या नेत्याकडून?
म्हणजे अपेक्षा तर सगळ्याकडूनच आहे, पण आता भूमिका कोण कसं मांडतंय. आता जे लोकप्रतिनिधी आहेत सुरेश अण्णा, त्यांना जे मांडलेलं आहे, किंवा आमच्या जिल्ह्यातले प्रकाशदादा आहेत, संदीपभाई आहेत, नमिताताई आहेत, विजयराजे आहेत, यांनी हां आव्हाड साहेब आहेत, भर असे भरपूर लोकप्रतिनिधी आहेत. नावं घेणंसुद्धा खूप मुश्किल आहे, कारण सगळ्यांनी इतक्या भूमिकेत उतरलेलं आहे या देशमुख परिवाराला न्यायाच्या भूमिकेत की असंख्य लोक, असंख्य लोकप्रतिनिधी, संघटा संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी इतका आवाज उठवलेला आहे. तोच आवाज प्रत्येकानं उठवायला पाहिजे होता. काही लोकांनी ह्यावर कुठलीच प्रतिक्रिया फक्त देणे आणि संपवणे इथपासूनच विषय मर्यादित ठेवला. त्यांनी सुद्धा भूमिका घेणं हे एक चांगले म्हणजे चांगली गोष्ट होती, पण तसं झालेलं नाही आहे. तरी पण सगळे ज्या भूमिकेत आहेत त्यातून आम्हाला न्याय मिळेल असे आम्ही त्या त्या अपेक्षेवर आहोत.
आपण जर बघितलं तर देशमुख कुटुंबियांच्या सोबत जे नेते उभे राहिले ते सत्ताधारी असतील, विरोधक असतील, मात्र त्यांच्यावर टीका टिप्पणी होताना पाहायला मिळते, त्यांच्या विरोधात आंदोलन केलं जातं, त्यांच्या प्रतिमेला जाते जोडीमारो आंदोलन केलं जातं, असं का?
त्यांना न्याय द्यायचा नसेल कदाचित देशमुख कुटुंबियाला अशा गोष्टीला डायव्हर्ट करून, कारण का देशमुख कुटुंबियाकडे पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी आले, मग ते कुठल्या कुठल्या पक्षाचे, कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या संघटनेचे असतील, ह्या सगळ्यांनी मिळून न्यायाच्या भूमिकेत आजपर्यंत ह्या क्षणापर्यंत न्यायच मागितलेला आहे. जर याच्यात कुणाला राजकारण वाटेल तर त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी हे राजकारण केलं पाहिजे. कोणतं की न्याय द्यायचं राजकारण प्रत्येकानं केलं पाहिजे. मग न्याय द्यायच्या राजकारणामध्ये हे लोक आले, त्याच्यावर टिपाटिप्पणी करणं, आंदोलनं करणं हे खूप चुकीचा मेसेज आहे, खूप चुकीची पद्धत आहे. त्याचं समर्थन कुणीही करत नाही. हे सगळे लोकप्रतिनिधी, हे सगळे देशमुख कुटुंबासोबत खांद्याला खांदा उभं राहिलेले सगळे लोक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत आणि न्यायाच्या भूमिकेत आहेत.
निश्चित आपण बघतो हे धनंजय देशमुख होते ज्यांनी आपल्याशी सविस्तर संवाद साधलाय. आपल्यासोबत वैभव आहे. वैभव, काय सांगशील, गेले पंचेचाळीस दिवस झाले तू आंदोलनात मोर्चात सहभाग होते, तर दुसरीकडे तुझं शिक्षण आहे, तू इयत्ता बारावी शिकतेस.
म्हणजे हे शिक्षण सोडून आज आम्हाला रस्त्यावर यावं लागतंय, तेही माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध न्याय मागण्यासाठी. म्हणजे माझ्या वडिलांची हत्या म्हणण्यापेक्षा आज माणुसकीची हत्या झाली आहे. जर एक माणूस चांगलं काम करत असेल त्याला जर तुम्ही अशा प्रकारे संपवत असाल तर या प्रकारे आपला महाराष्ट्र हा पुढे नाही मागे जाणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांना तुम्ही लवकरात लवकर ताब्यात घ्या आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
तुझे वडील संतोष देशमुख यांनी तुला डॉक्टर व्हायचं होतं हे स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्नही तुला यासोबत पूर्ण करायचं.
स्वप्न होतं की आम्ही आमच्या पायावर उभं राहावं. म्हणजे त्यांचं खरं स्वप्न तर म्हणजे ते सर्व गावासाठीच बघायचे की आपल्या गावाला असं करायचं, आपल्या गावाला तसं करायचं. त्यांनी जास्त लक्ष आमच्या कुटुंबाकडे कधीच दिलं नाही आहे आणि जसं त्यांचा शेवटसुद्धा हा समाजासाठीच झालाय. एका दलित बांधवांची मदत करत असताना त्यांचा हा जीव गेलाय, म्हणून त्याचं म्हणजे आम्हाला हे आता याचं दुःख मानावं का आमचं भाग्य मानावं की आम्ही त्यांच्या पोटी जन्म घेतला. म्हणजे ते म्हणजे खे ते खूप वेगळेच होते. आज शब्द नाही आहेत त्यांच्याबद्दल बोलायला, पण आज आम्हाला कुठेतरी वाटतं की आमच्या वडिलांमुळे अनेक जणांचे वडील वाचतायत. म्हणजे याचं दुःख मानावं का काय याबाबत काही सुद्धा कळत नाहीये. पण आज आम्ही आज आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
वैभवी, आम्ही सगळे बघतोय गेले पंचेचाळीस दिवस झाले तुझ्या तुझ्या डोळ्यातील अश्रू खंडत नाहीत. आज मुंबईच्या मोर्चातून मुख्यमंत्र्यांना काय विनंती असणार आहे?
विनंती हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. आमचा विश्वास तर सर्वांवर आहे, ते तुटू देऊ नका. तुम्ही सर्वजण सर्वांनी मिळून या न्यायाच्या भूमिकेत आहात, आमच्या सोबत आहात आणि तुम्ही असेच आमच्या सोबत कायम राहा आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
आपण बघतो वैभवी, ज्या पद्धतीनं घटना घडामोडी घडतात, आरोपींचे व्हिडिओ व्हायरल होतात, वेगवेगळ्या आरोपींचे जे आहे ते ऑडिओ क्लिप व्हायरल होतात, तुला वाटतं की तपास योग्य दिशेने सुरू आहे की पोलीस यंत्रणा अजूनही आरोपीसोबत संगनमत करून हे सगळं प्रकरण मॅनेज करण्याचा प्रयत्न करते?
आता अद्यापही एक आरोपी तर फरारच आहे. त्यांना मदत करणारे जे कोणी असतील आमचं मत आहे त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावं, कारण की आपण म्हणतो गुन्हा करणाऱ्यापेक्षा जो गुन्हा लपवणारा असतो तो जास्त गुन्हेगार असतो. आज पोलीस त्या एका व्हिडिओमध्ये पोलीसच गुन्हेगारी सोबत आहेत. म्हणजे आपलं एक मत असतं की कुठं गुन्हा झाला तर पोलीस काही त्याला ताब्यात घेतील किंवा हानमार करतील, त्याला आपल्याला कुठेतरी बरं वाटतं की नाही कुठे काही या देशात घडत असेल तर नाही पोलीस त्यांना शांत करतात. पण आज पोलीसच त्यांच्या सोबत आहेत. म्हणजे या पोलिसांकडे काय म्हणून बघायचं हा पण प्रश्न आहे, कारण की ते आपली मदत करणारे असतात का आपल्यावरच म्हणजे ते आज गुंडांसोबत दिसत आहेत, याबाबत म्हणजे प्रश्नच पडतो की म्हणजे ते सुद्धा यामध्ये असतील का नसतील.
पण ज्या पद्धतीनं सी I D असेल, एस I T असेल, आता न्यायालयीन समिती स्थापना करण्यात आली, आता वाटतं की सरकार या संपूर्ण प्रकरणात गांभीर्याने घेते?
गांभीर्यानं तर त्यांनी म्हणजे आम्हाला वाटतं घ्यायलाच पाहिजे, कारण की आज आम्ही न्याय मागतोय. आज आम्ही नाही तर आज पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा एक न्यायाच्याच भूमिकेत आहे. आम्ही सर्वजण न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
अजितदादा बीडचे पालकमंत्री झालेत, अजितदादाकडून काय अपेक्षा असणार आहे?
त्यांच्याकडून पण तीच अपेक्षा आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
खरं तर इकडे वडिलांना न्याय मिळावा म्हणून तुझा हा लढा आहे, मात्र तू बारावीला आहेस, आयुष्यातील शैक्षणिक स्तरातील हा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आहे, त्याबाबत तू काय निर्णय घेतला?
त्याचं तर म्हणजे दुर्दैवच आहे ते माझं की मला या अभ्यासापासून बाजूला येऊन माझ्या वडिलांना हा न्याय द्यावा लागतोय, पण तो आम्ही न्याय मिळवणारच आणि माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही तर न्याय मिळवणारच. आणि आता जशा घडामोडी समोर येत आहेत की आता माझ्या वडिलांच्या आधी पण असे कुणाचे खून झाले, त्यांना सुद्धा आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आमची प्रमुख मागणी तीच आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
निश्चितच ही वैभवी होती, वडिलांसाठी न्याय मागते. आपल्यासोबत विराजसुद्धा आहे, विराजसुद्धा प्रत्येक मोर्चात सहभागी होतोय. विराज, तू येतच सातवीत शिकतोस, मात्र वडिलांना न्याय मिळावा यासाठी जे आहे ते चाचू आणि वैभवीसोबत दररोज पाहायला मिळतो. काय मागणी आहे मोर्चात?
हेच की जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि फाशी द्या.
आज मुंबईत आलात, खरं तर इथं मुख्यमंत्री राहतात, उपमुख्यमंत्री राहतात, सगळेच मंत्री राहतात, त्यांना काय सांगणार असणार आहे तुझं?
त्यांनाही हेच की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
काय सांगितलं होतं वडिलांना तू, तुला काय व्हायचं होतं आयुष्यात?
अ, मला इंजिनियर बनायचं.
ते स्वप्नही तुला आता पूर्ण करायचं आहे.
हो, नक्कीच.
निश्चितच आपण बघतोय हे संपूर्ण देशमुख कुटुंबीय होतं मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी ते जे आहे ते रवाना झालेत. थोड्याच वेळात जे आहे ते आता मुंबईतील मोर्चाला सुरुवात होणार आहे. आझाद मैदानावर तो मोर्चा होणार आहे. तत्पूर्वी त्यांनी आपल्याशी संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन आप्पासाहेब मोरकरसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.